नमस्कार. तर आज थोडं इतिहासमध्ये जायचं आहे, संघर्षाचा इतिहास, आदिवासी कोळी जमातीच्या संघर्षाचा इतिहास, आरक्षणाच्या संघर्षाचा बरं का. आता आज आपण या ठिकाणी मराठा आरक्षणाचा संघर्ष पाहिला. मराठा आरक्षणाचा संघर्ष हे 2014पासून, म्हणजे आता सोशल मीडिया ॲक्टिव्ह झाल्यापासूनचं सगळं लोकांना सगळ्याला माहीत आहे. पण जे जुनं काय आहे ते थोडंफार बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. जुन्या लोकांनासुद्धा या ठिकाणी संघर्ष करून कसं मिळवून कसं टिकवलं हे सुद्धा आपणाला माहीत असणं आवश्यक आहे. त्याकरता सांगतो मित्रांनो, थोडंसं लक्षपूर्वक हे व्हिडिओ बघावा. माझ्यावर टीका करणाऱ्यांनी बघावा, <laughs> प्रेम करणार तर बघतातच बघतात, आणि टीका करणाऱ्यांना तर शेवटपर्यंत बघावा, असा हा व्हिडिओ आहे. तर विशेषतः या ठिकाणी आदिवासी कोळी जमातीच्या आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे 1970 पासून, 70च्या दशकापासून, 70पासून या ठिकाणी शतकापासून सुरू झालेला आहे. मग 76ला 1970पासून अखिल भारतीय कोळी संघटनेच्या वतीनं असेल किंवा बारक्या बारक्या जे संघटना जिल्हावाईज होत्या, याचे साक्षीदार दिलीप जमादार साहेब आहेत बरं का, सगळ्यात जुना माणूस म्हणलं तर आता सध्या. तर या ठिकाणी 1970च्या काळामध्ये या ठिकाणी भारताच्या पंतप्रधानापर्यंत या एवढं आजच्या एवढं या ठिकाणी ट्विट केलं तर ते पंतप्रधानाला कळतं, ट्विट केलं तर ते मुख्यमंत्र्याला कळतं. या ठिकाणी एखादी मेसेज टाकला सोशल मीडियावर तर तो मुख्यमंत्र्याकडं, उपमुख्यमंत्र्याकडं आणि संबंधित मंत्र्याकडं पोचतो किंवा आपण त्यांना ईमेल करू शकतो. एवढं या ठिकाणी आधुनिक जग झालेलं आहे, तरीही आपला प्रश्न तसाच आहे. पण 1970च्या काळामध्ये आपल्या जी संघटना होत्या, किन्नूर होते त्यावेळेस, आमचे दिलीप जमादार होते, असे बरेचसे लोक आहेत जुने. तर त्या लोकांनी आणि कांतीभाई कोळी हे होते अखिल भारतीचे, त्यांनी अखिल भारतीय कोळी समाज संघटना दिल्लीचे अध्यक्ष या ठिकाणी रामनाथ कोविंद होते. रामनाथ कोविंद हे संस्थापक सदस्य आहे. हीच एकमेव संघटना होती. मग संघटनेच्या वतीने लढावं म्हणून त्या संघटनेचं महाराष्ट्राचं पद कांतीभाई कोळीने घेतलं. मराठवाड्यातून हा उठाव दाखल केला आणि पहिल्या सुरू हा आरक्षणाचा उठाव मराठवाड्यातून झाला. जसं जरांगे पाटलाचा सुद्धा मराठा आरक्षणाचा मराठवाड्यातून झाला ना, तर मराठवाडा हे या ठिकाणी संताची भूमी आहे, क्रांतीची भूमी आहे, विचाराची भूमी आहे, हे यावरून सिद्ध होतं. असो, तर मग 1970 झाल्यानंतर 76ला या ठिकाणी क्षेत्रबंधन उठलं. 70ला का बरं हा लढा दिला होता? तर त्या काळात तिकडले लोक, तिकडले म्हणजे जे आदिवासी क्षेत्र, पहाडी क्षेत्र, ज्यांनी या गोष्टीचा लाभ घेतला होता 1970पर्यंत, 75पर्यंत ज्यांनी या गोष्टीचा लाभ घेतला होता त्यांना आपणाला लाभ मिळू नये, आपणच आमदार राहावं, आपणच खासदार राहावं, आपणच सर्व्हिसमध्ये राहावं, अशा त्यांच्या अप्पलपोटेपणामुळं या ठिकाणी त्यांनी या लाभापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र जे केलं होतं, हे षडयंत्र 1971 ते 75पर्यंतच्या आपल्या या ठिकाणी बांधवांनी, त्या काळच्या संघटनेच्या बांधवांनी मोडून काढलं आणि 76ला इंदिरा गांधीच्या पर्यंत पोचून, म्हणजे त्या काळात एवढंच हे नसताना तिथंपर्यंत या ठिकाणी निवेदन देऊन, पण दिलेल्या निवेदनाची दखल घेणारे सुद्धा सरकार होतं, निवेदन होतं. आजकाल निवेदन कोणी बी उठतं, कोणी बी देते, मग त्या निवेदनाला कचरा कुंडीतच जागा मिळत आहे. कोणी उठतंय संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्राचा, त्याच्या गावात सुद्धा 4 माणसं त्याच्या संघ नाहीत, असे लोकंसुद्धा संस्थापक अध्यक्ष आहेत. आणि ह्या असल्या दिलेल्या निवेदनामुळं व्यवस्थित चांगल्या मोठ्या संघटनेने दिलेल्या निवेदनासुद्धा या ठिकाणी ती जी बकेट असते ना, बकेटमध्ये कचरा कोंडीच्या बाजूला तिथं जागा मिळायला लागलेली आहे. असो, तर त्या निवेदनाचा विचार करून क्षेत्रबंधन 76ला उठवणं हे इंदिरा गांधीपर्यंत दिलेल्या पत्राचं सुद्धा या ठिकाणी माझी सासरी, माझी या ठिकाणी इकडे बी होते सगळे काही लोक असे हिंडत होते. अक्षरशः या लोकांनी एसटीनं प्रवास करून घरोघरी गावोगाव जाऊन आमच्या गावातून त्यावेळेस 22 घराचे, 22 का 23 घराचे फक्त 25 रुपये आम्ही त्या ठिकाणी आमच्या गावातून दिलेले होते त्या 1970-75च्या काळामध्ये. असं ती एक पावती होती, अशी पावती आमच्या घरी होती, 1 रुपया दिलेली, 1 रुपया संघटनेच्या कामाला दिलेली आमच्याही घरी पावती होती. त्यावेळेस पावती दिलेली पावती आणि दिलेल्या पैशाचा हिशोब ठेवणार होते. आता लाखो रुपये उकळून, लोकांचे खिसे काढून, खिशातले पैसे काढून, वर्गण्या घेऊन, देणग्या घेऊन, अमुक करेंगे तमुक करेंगे म्हणत म्हणत या ठिकाणी काहीही न करणारे लोक आहेत, पण त्याला जाब विचारणारे लोक नाहीत आणि ते जाब विचारू देत नाहीत, कारण ते निर्ढावलेले आणि गेंड्याच्या कातडीचे आहेत. तिथून आता मिळत नसल्यामुळं आता नवीन आणि क्लृप्ती काढून, म्हणजे नव्या नव्या क्लृप्त्या काढून लोकांचा खिसा कसा या ठिकाणी खाली करायचं ही या ठिकाणी पुरेपूर समजलेले सुद्धा लोक या कोळी समाज संघटनेमध्ये आहेत. आता त्यांनी काहीतरी पक्ष काढला आहे, कारण तवा संघटन काढलं, बँकेत खातं काढलं, पैसे जमा करून घेतले, ते आता काही झालं नाही, सुप्रीम कोर्टात गेले, माघारी आले, हायकोर्टात आले, आता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू आहे त्यांचं. तर असेही लोक आहेत, पण त्याला कोणी जाब विचारत नाही. जाब विचारत जातो कोणाला? 1 रुपया घेतलं नाही त्याला. जाब विचारत जातो कोणाला? जो खरं तळमळीनं काम करतो त्याला. आता त्याला काय विचारत असतील ह्याचं मी एका ठिकाणी चिंतन केलं एक 10-12 दिवस. चिंतन केल्यानंतर मला असं समजलं की बरं ह्याच्याकडून काम होतं आहे, आपण घरी बसून या ठिकाणी <laughs> फायदा होतोय, फक्त ह्याला बोललं पाहिजे, ह्याला डवचलं ना हे ना या ठिकाणी करल असं वाटतंय, पण एवढं सोपं राहिलं नाही. तर असो, आता माझा इतिहास सांगायचं सोडून मी आणखी पुन्हा इकडं झालो तर इतिहास असा आहे, मग 1970ला या लोकांनी हे केलेलं आहे.
76ला क्षेत्रबंधन उठलं. मग या ठिकाणी क्षेत्रबंधन उठल्यानंतर आमच्या जमादार साहेबासारख्या ज्या काही असं लोकांच्या किन्नूर साहेब असतील, बरोबर आहे की नाही, बरेचसे आता आहेत, त्या लोकांची नावं घेतले तर ते त्यांनासुद्धा सोयीचं नाही म्हणून घेत नाही, कारण काय त्यांची लोकं आता क्लास 1 क्लास 2च्या नोकऱ्यावर आहेत आणि मग ते त्यांच्याकडे पुन्हा आणि ही फेरे जातील, हे दुसरे लोक डुप्लिकेट तुम्हाला हे करतील, पण हा माणूस भेट नाही. काय वाटोळ व्हायचं ते होऊ द्या, पण भेटणाऱ्यापैकी Satish Dhade नाही असो हे सांगतो. मग 76 नंतर 80पर्यंत या ठिकाणी मिळाले, नोकऱ्याला लागले, आपले लोकंसुद्धा या ठिकाणी समजदार झाले. मग ह्या लोकांनी क्रांती केली, सगळ्या लोकांना सांगितलं, तालुका वाईज संघटना झाल्या. आमच्याकडे बी होते जुने संघटक लोक, आणि त्या जुन्या संघटनेतल्या लोकांचे सुद्धा आता नावं का घेत नाहीत, कारण त्यांची बी लेकरं क्लास 1 क्लास 2वर आहेत, नोकरीवर आहेत, आणि ह्यांना भीती लागली आता ह्याचं नाव घेतलं तर पुन्हा ह्याची चौकशी होईल, ह्याच्यावर SIT बसेल, कारण ह्याला बोगस म्हटलं जातं आहे ना. अरे पण आपण बोगस नाही, बोगस नाही, आपणच खरे आहोत. हैदराबाद राज्याच्या डोंगराला महादेवाचे डोंगर म्हणतात आणि या महादेवाच्या डोंगरात राहणारे कोळी म्हणजे महादेव कोळी आहेत किंवा कोळी महादेव असं लिहिलेलं आहे ह्याच्यामध्ये आपल्या शेड्यूलमध्ये, शेड्यूल लिस्टमध्ये. तर आणि हेच लोक पुन्हा उपजीविकेसाठी, कामासाठी किंवा आणखी काही विपत्ती आल्यामुळं म्हणा किंवा कुण्यातरी सरकारनं कुठंतरी बोलविल्यामुळं म्हणा किंवा पाठवून दिल्यामुळं म्हणा किंवा काही आपसातल्या लढाया पेशव्यांच्या, निजामाच्या, ह्याच्यामुळे हे विस्थापित झालेले लोक आहेत. आणि विस्थापित होत होत त्या नगरपर्यंत गेले, नगरच्या पुढे नाशिकपर्यंत, मालेगावपर्यंत गेले विस्थापित होत. कशाला ह्याच्यामध्ये बल्ला ह्याच्या संग राहावं. हे लोक शांतताप्रिय आणि निसर्गात रमणारे लोक होते आमचे. म्हणून हे या सगळ्या मागच्या सरंजामशाहीला, राजेशाहीला कंटाळत कंटाळत कामं करत असे जंगला जंगलानं भटकत पुढे गेलेले आहेत. आणि हे सगळे आमचेच बांधव आहेत, नाशिकपर्यंत नगरपर्यंत जे गेलेले आहेत ते सगळे. आणि आम्ही आणि त्यांचा काही DNA वेगळा नाही, म्हणून हे खात्रीशीर सांगतो. तर असं मिळाल्यानंतर सुद्धा पुन्हा आणखी काय झालं, 94ला ह्या काही लोक होते, मग ह्याच्या मागे राजकारण आहे. मग 94ला SBCत घातलं आम्हाला, आंदोलन केलं गोवारी लोकांनी. गोवारीमध्ये गोंड गोवारी हे असं तसं काहीतरी फरक लागल्यामुळे गोवारी लोकांनी आम्ही अनुसूचित जमाती आहेत, आज जसं धनगड धनगर अनुसूचित जमातीत आहो म्हणून संघर्ष करतात तसा त्यावेळेस संघर्ष केला. संघर्ष मोठा झाला, 100-125 लोक त्या ठिकाणी नागपूरच्या विधानभवनाच्या समोर या ठिकाणी चेंगराचेंगरीत मेले. एवढा अत्याचार या ठिकाणी त्यावेळी शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस केलं. मग 94मध्ये SBCमध्ये घातलं, त्यावेळेस नेते का बसले होते? आज जे टार्गेट करून बोलतात काम करणाऱ्या माणसाला, त्यांना मला विचारायचं आहे, 94ला जे लोक या ठिकाणी तुम्हाला हे करत होते, त्या जे लोक संघटनेचे अध्यक्ष होते, ज्या लोकांनी या ठिकाणी तुम्हाला हे केलं होतं, त्या लोकांना का जा विचारा नाही किंवा सरकारला एकही निवेदन का त्यावेळेस दिलेलं नाही एकाही संघटनेनं? 74ला काही मी काही 94ला मलाही तेवढं काही कळत नव्हतं, मी एक 24 वर्षाचा होतो.
बरोबर आहे का नाही? 20-22 वर्षाचा असेल, 20-21 वर्षाचा. तर त्यावेळेसच्या नेत्यांनीच त्यावेळेस हे रोकायला पाहिजे होतं. तर आजचा हा प्रश्न, आम्ही मागणी केलेली नाही, SBCत आम्हाला घालू नये, मग कोळी आणि तत्सम जातीचा विषय चालला नसता आणि नामसदस्याचा फायदा घेणारे असा विषय आलाच नसता. पण त्यावेळेसच्या नेतृत्वाला जे अनासा समजा, कारण कांती कोळीनं एवढं जरी केले मागे, कांती कोळी आणि गणपत कोळी आणखी जे मागचे ते नेते होते या संघटनेचे 70 ते 85च्या दरम्यानचे, 94च्या दरम्यानचे जे नेते होते त्या नेत्यांनी प्रयत्न करून हे सगळं टिकवलं होतं. परंतु त्या नेत्यांनीला सुद्धा आपल्या समाजानं शेवटी कशामुळं त्यांनी काम करायचं बंद केले? 70पासून 85पर्यंत 90पर्यंत त्यांनी लढा दिले, पण लोकांनी त्यांना काही दिलं नाही. लोक आयते खाल्ले, घेतले, लाभ घेतले आणि घरात शिरले, आपले आपले घर आपले आपले माडी. पण सामाजिक कर्तव्य आहे आपणाला मिळालेलं आहे, आपणाला मिळण्यासाठी संघटनेनं समाजातल्या सामाजिक कार्यकर्त्यांना कार्य केलेलं आहे, त्याला काहीतरी या ठिकाणी प्रोत्साहन तरी निदान दिलं पाहिजे, याची जाणीव नसल्यामुळं त्यांनीसुद्धा या ठिकाणी याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि 94ला SBCत घातलं तरीसुद्धा कुठल्याच संघटनेनं, कांतीभाई कोळीच होते त्यावेळेस 94ला, बाकीचे सगळे आणखी आपल्या मराठवाड्यात बी होते, बरोबर आहे की नाही? तर त्या सध्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यावेळेस द्यायचं त्यांना सुचलं बी नसेल एखाद्या वेळेस, मी त्यांच्यावर आरोपच ठेवतो याच्यातला भाग नाही, सुचलं बी नसेल त्यांना किंवा कोणी सुचवलं बी नसेल किंवा काही लोकांना हे मिळते तर हे घ्यावं असा बी काही स्वार्थ असू शकेल, तर ते जे काय होतं ते होतं, पण दिलं नाही. म्हणून या ठिकाणी ह्या नामसदस्याचा फायदा घेणारे लोक शेवटी बोगस आणि पुन्हा नामसदस्याच्या लोक घेणारे हे असं दोन्ही पद्धतीचा या ठिकाणी आत्ता आरोप आपल्यावर लागला जातो. तिसरी गोष्ट अशी आहे, 94ला हे झालं, मग 94ला हे आता करणा गेल्यात, मग काही लोकांना आणखी समजलं म्हणून 96 97ला त्या काळात अनंत तरे साहेब होते, आपले कांतीभाई कोळी बी थोडेसे या ठिकाणी म्हणजे बाजूला समाजकार्यातून राजकारणातून बाजूला झाले. ते ज्यावेळेस ते जोशानं काम केले त्यावेळेस त्यांनाही या ठिकाणी लाभ प्राप्त झाला, त्यांनासुद्धा आमदार केलं काँग्रेस पक्षानं. पुन्हा का आमदार केलं तरीसुद्धा त्यांचे विरोधक त्यांच्याच ठाण्यात निर्माण झाले, मग त्यांच्या बी कागाळ्या करायचं झाले, त्यांच्या मागचा समाज बाजूला जात झाला, मग तेव्हा बी त्यांच्या विरोधात संघटना काढण्याचे प्रयत्न झाले, असं झालं. मग शेवटी त्यांनी नाही केल्यानंतर मग ठाण्यामध्ये महापौर झाले, महापौर तरे हे कोळ्यांचे आहे ते माहीत झालं, मग त्यांना या ठिकाणी काही लोक भेटले, मग नेतृत्व पाहिजे, शेवटी नेतृत्व पाहिजे म्हणून या ठिकाणी ठाण्याला आणि मुंबईलाच लोक गेलेले आहेत आत्तापर्यंत आपले, मराठवाड्यातले असो, विदर्भातले असो, कुठलेही असो. आणि पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भानंतर आम्ही आता ते सांगत नाही गोष्टी, जाऊ द्या, ते इतिहास जर सांगितला तर ती चुकीचा होईल. असो, तर त्या ठिकाणी या लोकांनी कधीही संघर्ष केला नाही. आत्ताच या 2012-13 ज्यावेळेस रमेशदादा पाटलांनी सर्व महाराष्ट्रामध्ये फिरून या ठिकाणी ही केलं, त्यावेळेसच या ठिकाणी ही पश्चिम महाराष्ट्र विदर्भ थोडा पेटला. तर असो, दुसरी गोष्ट अशी आहे की मग 96-97ला तरे साहेबांना सुद्धा महाराष्ट्र कोळी समाज संघटनेची हे केली, त्यांनी सुद्धा या ठिकाणी याचा अभ्यास केला आणि त्यांनी लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी दिलं. अनंत गीते म्हणून लोकसभेचे या ठिकाणी खासदार होते त्यावेळेस, अनंत गीतेच्या माध्यमातून त्यांनी आमदार झाल्यानंतर म्हणजे महापौराचे पुन्हा आमदार झाले, विधान परिषद लढवली साहेबांनी, लढवून या ठिकाणी स्वतः जिंकून आले. त्याला कोळी समाजाचा काहीही या ठिकाणी नाही. जरी कोळी समाज संघटना 95-96ला केली असली तर कोळी समाज संघटनेमुळं आमदार झाले असं तरे साहेबाला सुद्धा कोणी म्हणलं म्हणू नये, आजच्या रमेशदादा पाटला सुद्धा म्हणू नये. शेवटी त्यांचं कर्तृत्व असतं त्याच्या मागचं. आलं का लक्षात? तरे साहेबांनी स्वतः निवडणूक लढवली, त्यांना खासदारकीच्या निवडणुकीला लढलं, खासदारकी पडल्यामुळं या ठिकाणी त्यांना अंतुलेच्या विरोधामध्ये त्यांना आमदारकी पुन्हा शिवसेनेने दिली, बाळासाहेबांनी दिली. आणि कारण बाळासाहेबाची ते एकदम आवडते शिष्य होते तरे साहेब. पुन्हा नंतर राजकारणामध्ये तरीसुद्धा ते शिवसेनेचे म्हणून समाजातल्या नोकरदार लोकांना, कर्मचारी लोकांना, जे सर्टिफिकेटचा ॲक्च्युली फायदा घेतात त्या लोकांना त्यांनासुद्धा साथ दिली नाही. त्यांनीसुद्धा या ठिकाणी 2008, 9, 10पर्यंत या ठिकाणी संघर्ष करण्याचा प्रयत्न केला. संघर्षामध्ये त्यांच्यावर मोर्चावर धुळे इथं गोळीबार झाला, त्यांना या ठिकाणी अटक झाली, त्यांनी त्या केसवर लढत गेले. पण अटक झाल्यानंतर जो आक्रोश या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेने दाखवायला पाहिजे होता तो आक्रोश कोणीही दाखवला नाही. त्यांच्यासुद्धा मनाला काय वाटलं असेल, मी समाजासाठी लढतो, पण समाजातले काही लोक साधं निवेदन द्यायला सुद्धा नाही, कारण शिवसेनेचा माणूस आहे. हे प्रेमी लोक होते जरा, अरे का लक्षात? शेवटी पक्ष आहे, तो पक्षात मोठा होईल, तो काहीतरी होईल, आमच्यामुळे होईल, आमच्यामुळं होईल ही भावना आपल्या समाजातल्या लोकाला आपल्याच समाजातला दुसरा भाऊ मोठा व्हावं, कुटुंबात सुद्धा दुसरा भाऊ मोठा व्हावं अशी या ठिकाणी इच्छा नाही. स्वतःच मोठं व्हावं, स्वतःच मोठं व्हावं ही अप्पलपोटेपणा. कारण काय, ही रानटीपणाचा DNA, आदिवासी DNA आपल्यात आहे, म्हणून हे होतंय बरं का. मी काही नाव ठेवत नाही, कारण काय रानटीपणाचं स्वतः शिकार करायचं, स्वतःच खायचं, काहीच घेऊन जायचं नाही माझ्या लेकराला सुद्धा. असा हा रानटीपणा आपल्या लोकातला आहे. ज्यांनी लाभ घेतले त्यांनी केलं नाही. तरे साहेबाचं सुद्धा या ठिकाणी समाज संघटनेतलं काम, कारण समाजाचं काम करतो म्हणून पक्षात तिकडं वडताण होऊ लागली का तुम्ही काय पक्षाला वेळ देत नाही, समाजाचं काम करतो म्हणून पक्षातून घसरण सुरू झाली. आणि इकडून शिवसेनेचा माणूस आहे, हां, शिवसेनेचा माणूस आहे, शिवसेनेचा माणूस अटक केली, आपण त्याच्या समर्थनात गेलो तर आपल्याला त्रास होईल. काँग्रेसवाले त्यावेळेस काँग्रेस सत्तेत होते चौकट, त्यांचा त्रास होईल म्हणून त्यांना पाठिंबा न देता घरात बसणारे गांडूच्या अवलादी बी सर्टिफिकेटवर होत्या, सर्टिफिकेट लाभ घेतलेल्या होत्याच. आणि त्यांना अटक झाली तरीसुद्धा 4 माणसाच्या पुढे 5 माणसाच्या पुढे जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा बाई 4-5 लोकांनी आम्ही निवेदन दिलं, पण त्यांना अटक झाली. त्या दिवशी जर प्रत्येक जिल्ह्यात आक्रोश झाला असता तर तो प्रश्न तेव्हाच मिटला असता. आज रमेश पाटला शिव्या देण्याची, Satish Dhade शिव्या देण्याची तुम्हाला गरज पडली नसती, तेव्हाच मिटला असता. पण आणि तो मोर्चा समाजाच्याच प्रश्नासाठी होता, ज्या मोर्चावर गोळी बार झाला, भट्टू कुंवर त्या ठिकाणी शहीद झाला आणि सगळ्यावर केसेस झाल्या. जेवढे जेवढे पॉम्पलेटवर नावं होते तेवढ्या सगळ्यावर केसेस झाल्या होत्या. त्या केसेसचा कसा या ठिकाणी तरे साहेबांनी प्रतिकार केला, हायकोर्टात पर्यंत या ठिकाणी औरंगाबादच्या कसा प्रचार केला, हे सगळ्या गोष्टी बरेचसे लोक जाणतात, माझ्यातून सांगायचं नाही. परंतु त्या माणसानं त्रास सहन केला म्हणून आपल्या समाजानं त्यासुद्धा माणसाला प्रोत्साहन दिलं नाही. शेवटी समाजानं सुद्धा नेत्याच्या मागे राहायला पाहिजे, ते सोडून दिलं. समाजच नेत्यानं केली केली म्हणून या ठिकाणी जर त्याला असंच ब्लेम करत राहणार तर तुमचंही कधीही या ठिकाणी नेतृत्वही मिळणार नाही, तुमचा प्रश्नही कधी सुटणार नाही. कोणतंही काम मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी नियोजन सातत्यपूर्ण आणि नेतृत्वाचा लढा पाहिजे. उगाच जर या ठिकाणी गोंधळ केला त्याला काय म्हणतात, दंगल म्हणतात. दंगल करून होत नाही, लढाई करून जिंकायचं आपणाला. 100 माणसांना एका ठिकाणी हल्ला केला आणि जाळपोळ केली हे केलं काहीतरी मिळवलं असं त्याला वाटत असतंय, पण त्याला दंगल म्हटलं जातंय. आणि ज्या वेळेस तुम्ही योजनाबद्ध पद्धतीनं तुमचं या ठिकाणी मिळवता, राज्य मिळवता, मागणं मिळवता, जे काय करायचं लोकशाही दृष्टिकोनातून तुम्हाला जे काही तुमचा हक्क आहे तो हक्क मिळवणार, त्याला लढाई म्हटलं जात आहे. आणि लढाई करण्यासाठी सेनापतीची नेतृत्वाची गरज असते. त्या नेतृत्वालाच जर नामोहरम करणार असाल, वारंवार नामोहरम करणार असाल, या कांतीभाई कोळीपासून ते नामदेव भगत, कांतीभाई कोळी, आनंदजी तरे, सगळ्याला या ठिकाणी आपल्या समाजानं कसलंही या ठिकाणी प्रोत्साहन दिलेलं नाही. फक्त लाभ घेण्यापुरतं, तात्पुरतं आपलं दुखणं मिटवण्यापुरतंच या लोकांचा गैरवापर, नेतृत्वाचा गैरवापर समाजातल्या लोकांनी केलेला आहे आणि आजसुद्धा तेच होतं आहे. म्हणून या ठिकाणी सांगायला हे सगळे मुद्दे काढून मी ठेवलेलं होतं आणि म्हणून हे सांगत आहे. तर कांतीबाई कोळीसुद्धा 80 ते 90पर्यंत या ठिकाणी केले, त्यांनी आमदारकी भोगली, तरे साहेबांनी भोगली, पण त्यांनी रमेश पाटील 2018ला आमदार झाले. 18ला आमदार झाले तर विधान परिषदेवर त्यांना तसंच घेतलेलं नाही. कोळी समाजाला प्रतिनिधित्व देतो म्हणलं होतं, त्याच्यापेक्षा जास्त मिळालं असतं, पण तुम्ही या ठिकाणी राजकीय दृष्टिकोनातून विचार केला नाही. नुसती आमदारकीच नाही तर बऱ्याच गोष्टी मिळाल्या असतात. 2019ला जर फडणवीसचं सरकार आलं असतं, समाजातल्या बऱ्याच लोकांना बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चान्स देण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जिल्हा परिषदेचं तिकीटंसुद्धा दिले, पंचायत समितीचे तिकीटं दिले, अशा पद्धतीनं सगळं होणार होतं, पण नाही झालं.
तर मला सांगायचं आहे की नुसतं या ठिकाणी 1970पासूनचा हा प्रश्न आहे, 70-71पासूनचा प्रश्न आहे. आपल्याला मिळू देऊ नये असं गृहीत धरणारे लोक वेगळे आहेत आणि आपण आपल्यात भांडतोय. हे आपल्यात भांडणं बंद करा. आपलं कोणीतरी नेतृत्व करतंय, आपल्यासाठी या ठिकाणी काम करतंय, त्याचं अप्रिशिएट करण्याच्या ऐवजी वारंवार जर तुम्ही असं करणार असाल तर शेवटी कास्ट करणाऱ्या माझ्यासारख्या माणसाचं किंवा आणखी कोण्याही माणसाचं या ठिकाणी मनोबल खच्चीकरण होईल आणि मनोबल खच्चीकरण होऊन हा लढा आता झाला, आमचं वय झालं, आम्ही सोडून देणार आहे. आता हे मार्गदर्शनपर आहे सगळं, जे काही तुम्हाला लिहिलं आहे, वाचलं आहे, सगळे मार्गदर्शनपर आहे. हे सगळं या ठिकाणी बंद होईल आणि शेवटी तुम्ही या पापाचे वाटेकरी व्हाल. म्हणून या ठिकाणी संघटन करा. या आरोप करण्याच्या अगोदर विचार करून आरोप करा, काम करणाऱ्याला प्रोत्साहन द्या, एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे. प्रश्न 1970पासून फक्त 75ला क्षेत्रबंधन उठलं. क्षेत्रबंधन उठल्यानंतर जात पडताळणी समिती बसविल्या. जात पडताळणी समितीच्या माध्यमातून वरवंटा आपल्यावर फिरवलेला आहे. मग पडताळणी समितीच्या विरोधामध्ये आपण भरपूर केलं. त्यावेळेस या ठिकाणी तरेसाहेब नाही केले म्हणून पुन्हा 10-11ला तरेसाहेब अशा अनाथ झाले म्हणून घिसेवाडला घेऊन आपण मराठवाड्यात मोठा या ठिकाणी मोर्चा काढला. त्यावेळेस समाजानं भरपूर साथ दिली. परंतु कसं आहे, नेतृत्व बी तेवढं चांगलं पाहिजे ना. घिसेवाड साहेबाच्या मागे सगळे लोक आले, पण घिसेवाड साहेबाला हे सगळं कंट्रोल करता नाही, कारण तुमच्यामध्ये बी कॅपॅसिटी पाहिजे नेतृत्व करण्याची, लढण्याचे गुण पाहिजे. एवढा मोठा मोर्चा काढला, लढला, लढाई दिसली, कमिशनरनं पुढं पाठवलं, राज्यमंत्र्यांना आदिवासी विभागाच्या बोलवलं, बा तुमचा प्रश्न काय सांगा आम्ही करून, आणि त्या ठिकाणी जाऊन ते प्रश्न व्यवस्थित मांडू शकले नाहीत, काउंटर करू शकले नाहीत अधिकाऱ्यांना, पडताळणी समितीतल्या अधिकाऱ्यांना ह्याच्यासमोर, म्हणून या ठिकाणी तो प्रश्न तिथंच राहिला. 2012ला सुद्धा या ठिकाणी रमेशदादा पाटलांनी ह्या मोर्चाला सुद्धा आर्थिक मदत केलेली होती घिसेवाड साहेबाच्या मराठवाड्यातल्या. तसेच नामदेव भगत सगळ्यांनीच मदत केली होती. पण 2012ला ज्यावेळेस या ठिकाणी रमेशदादा पाटलाकडे काही लोक गेले की आपल्या समाजाला नेतृत्व नाही, कांतीभाई कोळी आता वयस्कर झाले आहेत, आता तुमच्याशिवाय कोणी नाही, तुमच्याकडे सक्षम आहे, आजकाल फिरायला सगळं गाडी सगळं हे लागतं आहे, म्हणून या ठिकाणी त्यांना अध्यक्ष केलं. त्यांनी काही स्वतः अध्यक्ष होण्यासाठी किंवा मला आमदार करा म्हणून असं कुठं मतदान मागायला गेले नाहीत. म्हणून सांगतो मित्रांनो, तर उगाच तो व्यक्ती या ठिकाणी मी समाज संघटनेत आल्यानंतर, समाजाचा अध्यक्ष झाल्यानंतर, थोडीफार चांगली ओळख झाल्यानंतर मला मिळालं आहे, त्याच्यामध्ये 10% का वाटा होईना समाजाचा आहे, हा गृहीत धरून तो व्यक्ती म्हणतो की हे सगळं मला समाजानं दिलेलं आहे.
तर त्याचा गैरवापर करून तुला समाज ह्या हे दिली, तुला ते दिली, हे असलं बंद करा. हे चुकीचं आहे मित्रांनो. हे ह्याच्यामुळं तुमचं नुकसान तुम्ही करून घ्यायला लागलेलं आहात, एवढंच या ठिकाणी सुचवायचं होतं. हे आमदार तरे साहेब नगरसेवक झाले, तरे साहेब महापौर झाले, तरे साहेब आमदार झाले, हे सगळंच काही या ठिकाणी समाजामुळे झालेलं नाही. कांती कोळीसुद्धा आमदार झाले, समाजाचे अध्यक्ष झाले, का आमदार झाले, म्हणून काय समाजानं मतदान देऊन त्यांना केलेलं नव्हतं. त्यांनासुद्धा विधानसभेवर बाबा समाजामधला एक माणूस प्रतिनिधी घ्यावा असं वाटलं म्हणून घेतलं होतं. पुन्हा रमेशदादा पाटलासुद्धा तसंच मिळालं, तर त्याला मिळालं आहे. तो माणूस दिवस ना रात्र, होय आता करत नाही, त्याच्या मागचे कारणं आहेत. 1970 पासूनचा प्रश्न आहे रे, का करत नाहीत ह्याच्यासाठी सगळेजण एकत्र त्या माणसाच्या मागे या ना, मग कसं होत नाही बघू. हं, होत नाही कसं? तू भाजपला का? अरे तुला पक्षाचा दिले ना, तू गप तर बस ना. तुला ज्याला मतदान द्यायचं त्याला दे ना. तुला तुझी संघटना बारकीसारखी आहे, तुला ज्याला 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 द्यायचं त्याला दे ना. पण त्या माणसाला सोशल मीडियावर लिहिणं, वारंवार त्याचा हे देणं, सोशल मीडियावर व्हिडिओ करून तुला फिरू देत नाही म्हणणं, धमक्या देणं, आणि तेही आपल्याच माणसाला. अरे मग तुझ्याकडे गरज तू तुझ्याकडे आला होता का माझं नेतृत्व स्वीकार म्हणून? हां, तू असा बोलतोयस म्हणजे तुझं नेतृत्व स्वीकारला होतास का तू पहिलं? नाही. तर असे ज्या गोष्टी आहेत हे करू नका. हे समाज विघातक आहे, हे समाजासाठी चांगलं नाही. एवढंच सांगण्यासाठी आजचा हा शांत डोक्यानं विचार करून व्हिडिओ केलेला आहे. सर्वांनी पाहावा आणि आपलं धोरण या ठिकाणी ठरवावं एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी मित्र.